जगद्गुरू बाबाजींच्या 36व्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं संपूर्ण भारत देशामध्ये जगद्गुरू बाबाजींचा कार्याचा प्रचार प्रसार व्हावा आणि हा 36वा पुण्यस्मरणाचा सोहळा जो श्री क्षेत्र वेरूळ, तालुका रत्नापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचा उद्देश आहे आपला भारत देश हिंदू राष्ट्र झाला पाहिजे आणि चीनच्या ताब्यामध्ये असलेला कैलास पर्वत आपल्या भारत देशामध्ये विलीन झाला पाहिजे. याकरता पूजनीय जगद्गुरू स्वामी शांतिगिरी बाबांनी तीन साधकांना आश्रमाच्या वतीनं ब्रह्मचारी विवेकानंद महाराज, ब्रह्मचारी अविर्मुक्तेश्वरानंद महाराज आणि आम्ही स्वतः नागेश्वर महाराज भारताच्या चारी बाजूला या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. आणि आज 1 नोव्हेंबर आज यात्रेचा शुभारंभ या ठिकाणी श्री क्षेत्र वेरूळ या ठिकाणावरून शुभारंभ बाबाजींच्या कृपा आशीर्वादाने झालेला आहे. आज नागेश्वर महाराज उत्तर पश्चिम भारतामध्ये महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, हरियाणा, पंजाब, जम्मू काश्मीर, लेह लद्दाख, त्यानंतर हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, नेपाळ असं करून उत्तर प्रदेशमध्ये श्री क्षेत्र दिल्लीमध्ये 21 तारखेला या यात्रेची सांगता होणार आहे. आणि म्हणून या यात्रेला खूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी आम्हाला सर्वांना जय बाबाजी भक्त परिवाराचे आशीर्वाद मिळाले, अनेक संतांचे आशीर्वाद मिळाले. आणि आज आम्ही यात्रा घेऊन प्रत्येक राज्यामधून अनेक स्थळ, धार्मिक स्थळ, अनेक सामाजिक, राजकीय, आध्यात्मिक क्षेत्रातील मान्यवरांना आम्ही भेटणार, विविध हिंदूवादी संघटनेला भेटणार आणि प्रत्येक राज्यातून कमीत कमी या 25 नोव्हेंबर ते 2 डिसेंबरचा जो सोहळा जगद्गुरू बाबाजींचं जे पुण्यस्मरण आहे आणि या सोहळ्याला कमीत कमी प्रत्येक राज्यामधून 10-10, 15-15 धर्मयोद्धे या कार्यक्रमाला इथं आले पाहिजे. हा मानस जगद्गुरू स्वामी शांतिगिरी बाबांचा आहे.